काली आण गाडी आणि घ्या आपल्या अड्ड्यावर यांना.
ठीक आहे गुज्जर. गुज्जर उतरा.
चष्मा लय भारी आणला रे झाडाच्या खालून 50 रुपयाचा. ए रुपा, तुला तर मी खाईतून खाली फेकलं होतं, वाचली कस काय तू?
जाय ना बटक्या ठेंगण्या माकड्यावानी तोंडाच्या भोशीस मुंड्यारा.
खामोश! गुज्जरची बेइज्जती करायली. टाका रे रुपाच्या आशिकला झाडाला.
नाही, माझ्या किशनला काय करू नका, आम्ही तुम्ही जसं सांगसाल तसं करते.
खरं जसं म्हणणार तसं करणार. तू जिंदगीभर माझी बनून राह, तुझ्या आशिकला काय करणार नाही. चलू चलू चल. गुज्जरची बेइज्जती. काय रे लोंडो, काय केलं पाहिजे याच्या आशिक संघ?
गुज्जर, याचा काळा तोंड करून सगळ्या गावात फिरू याला.
गुज्जर, याला झाडावर उलट टांगू आपण.
गुज्जर, कसं आहे, याचा काळं तोंड केल्यावर सगळ्या गावात आपली इज्जत बनून राहील.
गुजर, याचं काय ऐकू नको. आपण किशनला उलट टांगू आणि खालून जाळ लावू.
गप्प बसा रे, डोकं असून दिमाग नसलेले. तुम्हाला काही कळत नाही, मी सांगतो तसं करा. टांगायला झाडाला खाली मुंडकवर पाय करून.
करचट गुज्जर.
ए
अयो गुज्जर, आपलेच खायचे वांदे आणि याला बांधायला दोरी कुठून आणणार?
रामसिंग, रामसिंग कुठे गेला?
काय झालं गुज्जर?
त्या दिवशी आपण 4-5 म्हशा चोरून आणल्या होत्या, त्याच्या दोरा कुठे आहेत?
इकडे आता आपल्याला गुज्जर दोऱ्या आणायला होते, काहीतरी आता खोटं बोलावं लागल. गुज्जर, त्या दिवशी मुंग्याला फाशी दिली, दोऱ्या तिकडेच अडकल्यात.
<laughs> गाडो कुत्रा सगळे माणसं पाळे, रुपा आला त्या संग लग्न करायला.
मला बोलतो घ्या रे याला तिकडं. काय रे लोंडो, तुम्ही कधी बघितलं का मुंगीला पण फाशी दिली म्हणून?
नाही गुज्जर,
नाही
कधी कुठं ऐकलं का?
नाही गुज्जर.
काय रे रामसिंग, तुझ्या आज्या पंजाने कधी बघितलं होतं का मुंगीला पण फाशी दिली म्हणून? नाटक करू नको, चुपचाप दोरी आण जाऊन जाय.
मायाला झाडभरी इज्जत होती, ती पण गुज्जरनं घातली. जाऊ दे, आता आणतोच दोरी.
आणली का दोरी? काली धर्रे दोरी भांद्याच्या आशिकला झाडाला.
गुज्जर, माझ्या आशिकला काय करू नको, तुझे सांगतो मी ते करतो. गुज्जर, गुज्जर,
काय रे लोंडो, किती दिवस झाले आपण ढिंचॅक ढिंचॅक डान्स केला ना?
गुज्जर, एक वर्ष झाला आपण ढिंचक ढिंचक डान्स बघितलाच नाही.
गुजर, एक वर्ष झाले ढिंचक ढिंचक डान्स केलाच नाही, पण आज ढिंचक ढिंचक डान्स होऊनच जाऊ द्या. पण काय करणार, ढिंचक ढिंचक डान्स आम्हाला येतच नाही.
हा गुज्जर, येत नाही आम्हाला डान्स वगैरे.
अरे कमी बुद्धीचे, ढिंचाक ढिंचाक डान्स तुम्हाला नाही करायचं. हाय की रुपा,
हो
रुपा नाचणार?
गुज्जर, मी नाही नाचणार गुज्जर.
नाचावंच लागेल तुला, नाही तर बघ तुझ्या आशिक संग काय करतो.
रुपा, या ठेंगण्यासमोर नाचू नको रुपा.
प्रेमी आशिक दिवाना याच्या अंगातलं किडे लाव रे याला फाशी.
नाही गुज्जर, माझ्या किशनला फाशी देऊ नका गुज्जर.
फाशी नाही द्यायची ना मग नाच उठ.
नाचते गुज्जर.
मैं तेरी दुश्मन दुश्मन तू.
महिला गुजरनी तर रुपाला आणि किशनला धरून ठेवलेला आहे. खाली जाऊन वाचवावं लागेल.
आशिक आवारा पागल प्रेमे.
थांबा रे, गुज्जरला बंदूक लावली.
गुज्जर, तुझ्या शिपायाला सांग की रुपाला आणि किशनला सोडून टाक.
ए सोडा रे, सोडा सोडा.
सोड.
नाही ना गुजर, मला नाचायला लावतो.
रुपा, किशन, तुम्ही दोघे जा, मी येतो.
चल रुपा. रुपा, थांब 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 थांब.
गुजर.
गुजर.
ए, इकडे रे, चल मी सांग.
गुज्जर, इतकुशा पोरीनं तुला मारलं, काय इज्जत राहिली तुई? आम्ही कायला तू या संग राव. ए काली, याला दे काढून.
ए, जा रे तिकडे. हाय, गुज्जर ठेवून या गुज्जर.
जाय तिकडे. चेमन.
जा तिकडे. ए चला रे, दुसरा सरदार पाहू आपण.
रुपाई गेली, शिपाई गेलं, सगळं झालं.